शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना. रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, दुपारची टाईम आहे. आज सकाळचा मॉर्निंगचा व्हिडिओ काही शूट केलं झालं नाही, तर दुपारी घेतलं होतं ब्लाऊज शिवायला, कारण आता लग्न सराई जे आहे ते सुरू होणार आहे ना. तर दोन साड्या ज्या आहेत ना बिना ब्लाऊजच्या तशाच पडल्या होत्या, जसं की अजून घातल्या पण नाही, आणल्या साड्या ते तशाच ठेवल्या आता. तर त्याच्यामधले परवाच्या दिवशी जे आहेत ब्लाऊज मस्त कट केले आणि अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवले मी इथं.
आपलं ब्लाऊज जे आहे की नाही अशी लागली. गळ्याला जे आहे की नाही बारीक स्टोनची लेस लावली, कारण गळ्याला बिलकुल काही डिझाईन आलेली नव्हती. आणि हे जे आहेत ना हे आपल्या हाताची डिझाईन आहे, ह्याला अशी मस्त बॉर्डर आली, पण गळा सिंपल दिसू लागला, त्याच्यामुळे जे आहे ना स्टोनची थोडीशी लेस होती मागं ब्लाऊजला लावली होती, त्याच्यातली शिल्लक तर ही की नाही तर मस्त लावून टाकली. आणि फायनली आपलं ब्लाऊज झाले असं. हे आता लगन सराई सुरू आहे ना, त्याच्यामुळे जे ना आज स्पेशल वेळ काढून ब्लाऊज शिवून घेतले मी.
शुभरात्री सर्वांना. तर चला आता संध्याकाळची इथं स्वयंपाकाची तयारी सुरू आहे.
चला मंडळी, आज आहे बुधवार स्पेशल, तर आकाशासाठी करायची पनीर बिर्याणी आणि आमच्यासाठी की नाही मटन बिर्याणी. तर चला आता हे कांदा जे आहे ना ते तळून घ्यायले, कारण बिर्याणीवर वर सर्व करण्यासाठी सगळी तयारी करून ठेवली मी बिर्याणीची. आणि तुम्हाला दाखवणार आहे आता कशी करायची काय नाही, जसं की वाटण वगैरे सगळं करून ठेवले. आणि इथं जे आहे ना कांदा भाजून घेते मस्त असा असा लाल कांदा भाजून घेतलाय. चला पहिल्यांदा तर तर चला मंडळी, आता आकाशाचा जे भात आहे ना पनीर भातला फोडणी देते, त्याच्यासाठी होती इथं कढई. आणि उद्या की नाही गुरुवार असल्यामुळं आज बॉटलमध्ये तेल काढलं नाही, कारण बॉटल जे आहेत ना मला घासायच्यात. भात आपला किती असा एकदम सुटसुटीत झालाय. आकाशासाठी भात काढून घेते मी, गारबीर करायला काही ठेवत नाही, एकदम असा मोकळा फटफट आणि लुसलुशीत आपला भात तयार झालाय. तुम्ही बघू शकताय मंडळी. तर चला आधी टाकले अद्रक लसण, मस्त छान लाल तळून घ्यायचं. काय हा एक मसाले, जसं हिरवी मिरची घेतली आहे, थोडंसं खोबऱ्याचं कूट, लाल तिखट आणि जसं की नाही मगजबी, खसखस, टोमॅटो, कांदा, पुदिना, कोथिंबीर ह्याचं मी प्युरी करून घेतली आहे. हळद घेतली, गरम मसाला आणि एक जे आहे ना हिरवी मिरची, कारण त्याला मिरची खूप अशी आवडते, त्याच्यामुळे एक मिरची ॲड केली मध्ये. आता मस्त चांगलं फ्राय करून घेते. चला आता टाकते पनीर.
बघू शकता म्हणजे किती छान आपली. चला ह्याच्यामध्ये आता भात, तर भात असंच मी टाकून देणार आहे आणि वरचा वरचा थोडा. चला आता ह्याच्यावर थोडासा कांदा, जास्त कांदा आवडत नाही त्याला म्हणून थोडासा कांदा टाकली आहे. थोडीशी मस्त हिरवी कोथिंबीर, चला मस्त हिरवी कोथिंबीर टाकली. आता इथं टाकते मी थोडासा असा फ्रूट कलर. चला आता ह्याला दम देणार आहे. चला मंडळी, आपली बिर्याणी जी आहे ना एकदम रेडी आहे. तर चला मस्त केली पनीर बिर्याणी. आता जे आहे ना मला मटन बिर्याणी पण करायची आणि हे केली ह्याच्या संग ग्रेव्ही आणि आहे लिंबू कांदा. तर मस्त संध्याकाळचं की नाही व्हेजिटेबल जेवण, जसं की नाही मस्त आकासाठी केली पनीर बिर्याणी. तर या मंडळी तुम्ही पण मस्त जेवायला. चला मंडळी, आता आपली बिर्याणी जी आहे ना तर फोडणी द्यायली मी. चला आता तेल गरम झालंय, अद्रक लसूण टाकली, मस्त छान परतायची. आता हे बेसिक मसाले टाकले का, हे काळं तिखट आणि हळद. चला मस्त मसाला जे नका चांगला परतून घ्यायचा, ज्याने की नाही आपली बिर्याणी एकदम सुपर छान होती. चला ह्याच्यामध्ये टाकते आता थोडंसं दही, कारण दह्याशिवाय की नाही बिर्याणीला टेस्टच नाही. चला मस्त आधी की नाही ह्याच्यातलं पाणी सगळं. आणि जशी की नाही मी सगळी ग्रेव्ही करून ठेवली होती, त्या ग्रेव्हीमध्ये की नाही मगज बी, खसखस, खोबरं, पुन्हा त्याला कांदा, टोमॅटो, पुदिना, कोथिंबीर सगळ्या ह्याची ग्रेव्ही आहे ही बनवलेली. त्याच्यामध्ये टाकले मटण. आता त्याला तिला चांगलं असं फ्राय करून घेते. चला मस्त भात झालाय त्याच्यावर. आता राईस असा मोकळा मोकळा झालाय, बघू शकताय तुम्ही. चला मंडळी, आता झाली आपली बिर्याणी. आता ह्याला दम द्यायचा आहे मला, त्याच्यामुळे आता ह्याची थोडी सजावट, भाजलेला कांदा, मस्त हिरवी गार अशी कोथिंबीर आणि आता जे आहे ते टाकणार आहे फ्रूट कलर.
चला, मस्त आपली बिर्याणी जी आहे की नाही आता तयार झाली. ह्याला देऊया आता दम. जवळ घ्या की इथं.
तर चला मंडळी, संध्याकाळचं जेवण झाले तयार आणि मस्त बनवली दम बिर्याणी. तर तुम्ही पण सगळेजण या संध्याकाळचं मस्त स्पेशल गरम गरम थंडीचं जेवायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर like, share आणि सबस्क्राईब the my channel. शुभरात्री सर्वांना, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
बोला.